हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहे मित्रांनो? तर चला या, आज 31stचं जेवण काय आहे आमचं? हा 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 <laughs> मध्येच बोलते ते काय बोलायचं. तर चला तर मित्रांनो, आज आम्ही बनवलेले आहे 31stची इडली आणि हे वडे बनवलेले.
बघा.
हा.
कशाचे वडे?
हे दही वडे. आता हे मी अशी भजीगत टाकते.
अरे वा. तनूचा फेवरेट.
हा, तनूचा फेवरेट दही वडे सगळ्यांना.
गरमागरम दही वडे. त्याला दही आणावं लागेल ग मम्मी.
दही आहे, चटणी आहे, सगळं आहे.
चला, म्हणजे हाय सगळं.
हा, सगळं आहे. तर म्हटलं दहीवडे आणि त्यात चालले
इडली.
इडलीचा शेवटचा बेत आहे.
आज कस काय मम्मी अचानक इडली?
आता एवढं उरलं, 31stला नेहमी आपण पावभाजी करतो.
हा.
पण म्हटलं आता पावभाजी नको करायला,
काहीतरी वेगळं.
काहीतरी वेगळं, म्हणून आज म्हटलं दहीवडे बनवा थोडेसे दहीवडे. पावभाजी पण बनवणार आहे.
उद्या.
उद्या नाही, ते सिक्रेट आहे.
बनवा आता.
हा.
झाला स्वयंपाक?
स्वयंपाक झाला, तनिष्काबाई जेवतीये. अजून भरपूर काम आहे. आता एवढे दहीवडे झाले की भांडे घासायचे, मग त्याच्या पुढे जेवायचं.
हा. एवढं झालं की काय मग जेवायला बसायचं.
हा, बसायचं जेवायला. तर आता मी बनवले एवढे छान दहीवडे. दहीवडेला चिटकले मित्रांनो आमचे दहीवडे. कसे काय? हा, निघाले की. मला वाटलं चिटकले, पण नाही. ते छान लागतात, मला आवडतं दहीवडा. तनुच्या पप्पांना सुद्धा आवडतात आणि सगळ्यांना आवडतात दहीवडे.
आपल्या घरात सगळ्यांना आवडतात. असं नाही की एकाला आवडतं दुसऱ्याला नाही.
हा, हे बघा किती छान फुगतात.
लई छान झालेत. आता फक्त खायची वेळ आहे, म्हणजे खायचं बाकी आहे आता.
वेळ नाही.
इडली पण बघा किती छान झाली.
इडली पण छान फुगली आहे बघा मित्रांनो.
जाळी पडली, फुगली आहे.
जाळी पडली, स्पंज आहे बघा ना किती मऊ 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 मऊ.
स्पंजी आहे, स्पंजी बघा. क्ले टाईप झाली. जसा आकार देईल तसा येणार.
दिखा. हा.
इथं बघा आज मी किती काम केले. सगळे खारीक मधल्या बिया फोडून काढल्या.
हा ना.
किती मोठं काम केलंय.
आज हिमांशीने पण काम केले मित्रांनो. आता दहीवडे बनवणार आहे. त्याला चटणी आहे फ्रीजमध्ये मस्तपैकी, चाट मसाला, पुदिन्याची चटणी.
काय काय अजून? बघा, चटणी बनवली आहे, थंडी करायला फ्रीज मध्ये ठेवली होती.
आता ते थंडी झाली.
आता मग मी मसाला बनवला ह्याचा.
मसाला नसतो ह्याचा, फक्त दही, चाट मसाला असतो.
मग काय काय तर टाकतात ना वरून.
आता हे उकळून पाण्यात घ्यायचे, पाण्यात उकळायचे हे.
हा, मग झालं.
हा, झालं. पाण्यात उकळायचे नाही, गरम पाणी मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मग ते काढायचे.
हा,
मग त्याच्यावर दही, ही चिंचेची चटणी, चाट मसाला टाकायचं. तोंडात पाणी सुटलं दहीवडा म्हणता बरोबर.
बघा ना किती छान झाले तळलेले.
हे नाही आता पाणी बिणी सगळी चाट दाखवणार आहे मी तुम्हाला मित्रांनो.
ह्याला कच्चं खाल्लं तर मेदूवडाच वाटेल ना हे.
पण ह्यात मीठ नसतं ना जास्ती.
नसतं होय?
मेदूवड्यामध्ये मीठ असतं, हिरवी मिरचीची चटणी असते, टेस्टीला वेगळं असतं.
हा, बाहेर तर 10 रुपयाला फक्त 3 भेटतात, इथं तर अनलिमिटेड आहे.
चालते. चला मित्रांनो, तुम्ही कसे बनवतात तसं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आमचं चाललंय पुदिनाची चटणी बनवायची, अजून थोडीशी चटणी कमी पडली, शेंगदाण्याची बनवलेली होती मी.
झालंच आता स्वयंपाक पण.
हा, स्वयंपाक झालाय. तरी स्वयंपाक करता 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 मला 9, 9:30 होऊन जातात.
आता जेवायला बसल.
किती घाई करा आपण, जेवढा वेळ व्हायचा आहे ना तेवढा वेळ होतच. तर चला मित्रांनो,
या जेवायला.
या जेवायला.
तर हे बघा मित्रांनो, सगळे जेवायला बसलेत. झालंय आता सगळ्यांचं जेवण. हाय ना तनू? तनू तर काय कावाची बसली होती.
या या तर मित्रांनो दहीवडे खायला. हे बघा, आता दहीवडे देते मी.
किती छान झालेत बघा. बघा तनिष्काच्या आवडीचं
हा हा, केलं बेटा मी.
झालंय सगळं. आता मम्मी सर्व करते प्रत्येकाला. कर मम्मी हो.
हे बघ.
बघा ना किती छान झालेत.
हा, खाऊन बघा मित्रांनो.
बघून तोंडात पाणी सुटलंय.
बघू बरं, बघू बरं,
बघा कसे झालेत.
लय भारी. तर या मित्रांनो खायला दहीवडे.